So हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. So guys, good morning. उठलो उठलो कुठं माहिती का? उठलो नावाड्याला आणि तोंड बिन धुवून इकडे आलो घरी, कारण की आता आपण चाललो आहे दवाखान्यात. दवाखान्या म्हणजे आपल्या इथं पापडी पाड्याच्या इथं सत्यसाई हॉस्पिटल आहे, तिकडं आपण आजपासून म्हणजे शिकायला चाललं. शिकायला म्हणजे नर्सिंगचा कोर्स काहीतरी असंच बोलता, हो नर्सिंगचा कोर्स तो शिकायला चालल्या मी आणि आम्ही दोघं आम्ही. तर आजपासून तो स्टार्ट झाले. तर तुम्हाला चाललो, अमितला घेता मला की जाऊ तिकडं हॉस्पिटलमध्ये, बघता पहिला दिवस कसा जातो. सो चला जाऊ आता. सो गाईज, आता आम्ही तर दवाखान्यात नाव. आम्हाला वाटलं ट्रेनिंग आजपासून आहे, पण या बाईने मला सांगलाच ना काही, बिलकुल पण नाही मला का आज इंटरव्ह्यू आहे. मला माहितीच ना आज इंटरव्ह्यू आहे, यांनी सांगलाच ना. याला माहीत होतं, यांनी फसवला म्हणून. भाई आम्ही आता पेपर दिला ना, म्हणजे आता आता इंटरव्ह्यूला चाललो. याचा झाला, आता अमितची बारी आहे. बघू आता पुढं तिकडे गेल्यावर काय होतं. बाकी आता आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत. त्या जे हॉस्पिटलमध्ये असं म्हणजे फुल असं फुल मोठं आहे. या साईडला कॉलेज पण आहे, इकडं म्हणजे लॅब बिब आहे आणि ही प्रिन्सिपलची रूम आहे. तर बघू याचा इंटरव्ह्यू चालू, नंतर यानंतर माझा. All the best, all the best. So guys, यो हॉस्पिटल आहे पूर्ण असा. अजून तिकडे बारीक म्हणजे बारीक पोरांचा अख्खा हॉस्पिटल यो बघू शकतो मी. आणि यो त्यांचं हॉस्टेल आहे बारीक पोरांचं वाटतं ना, क्लिनिक आहे इकडं, सॉरी पूर्ण हॉस्टेल मागं आहे का. तर गाईज सिलेक्शन झाले आपला. भाईसाहेब आम्ही तर तुझा बी टेन्शन घ्यावं नको, तुला सांगा ना होईल तुझा बी. हे भाईसाहेब झाले आणि पुढं आम्ही त्यांच्या दिदी आणि नानी साहेब त्यांचा बी झाले. बघू ते बोलते सिलेक्ट करायला सांग, थांबा सांगते असं वाटतं मला ना. चल थांबू. काही आता आल्यावर आम्ही त्यांच्या घरी, आम्ही तुम्ही जेवायला वारले. तुम्हीच बरं आहेस?
बरं आहे, एक नंबर.
आई जेवायला वारले, आता जेवणार नव्हतो पण यांनी वारले तर जेवता. ब्लॉग या वहिनींचा बी तिकडं होता मगाशी ॲडमिशनसाठी इंटरव्ह्यू, या वहिनी होत्या. तर गाईज मी बोललो नको तरी यांनी जेवायला वारला का, असं क्यू.
मेहमान आले काही जेवायला, मी पण जेवतो. गाईज, मगाशी आलो तिकडून आपण आम्ही संचेतून आणि हॉस्पिटलमधून पण तर बोलल्या तिकडं, म्हणजे ज्या प्रिन्सिपल मॅम आहेत ना, म्हणजे हॉस्पिटलमध्येच कॉलेज आहे, तर त्या कॉलेज हॉस्पिटल ज्या काही आहे त्यांच्या प्रिन्सिपल मॅम होत्या ना, त्या बोलल्या होतं सो सिलेक्शन झाले आणि बोलत होत्या, बोलतं 1 इयरचा कोर्स आहे. सिलेक्शन म्हणजे आता पहिला तो एक 1 इयरचा कोर्स आहे, तो करायला लागेल. नंतर मग तिथंच म्हणजे कामाला लगेच तो कोर्स झाला ना आपला 1 इयरचा, मिनटं कोर्स झाला ना, मला तिकडंच कामाला त्यांच्याच दवाखान्यात. तिथं आपण सकाळी याला गेलतो इंटरव्ह्यूला, मला माहितीच नाही इंटरव्ह्यू आहे, नाही पण होता चांगला. मग हो, एक मिनिट लॉक करू द्या. हा तर गाईज, तुम्हाला माहितीच नाही इंटरव्ह्यू होता काय आहे काय विषय, म्हणून काहीच माहिती नाही. तिकडे गेलो, पॉकेटचे पडला तेव्हा समजला इंटरव्ह्यू. मी जरा प्रिपेअर नव्हतो, तरी पण सिलेक्शन तर झाले. आणि आता कपडे बिपडे चेंज केले आणि चाललो आता. हां, झाले का? एक मिनटं. हां, कपडे बिपडे चेंज केले आणि चाललो आता नावड्याला. बघू शकतो कपडा. तर लग्नाला चालले आता, नवरा आले वाटतं, तरी जाऊ चला आपण. अगो कॉंग्रॅच्युलेशन्स, कॉंग्रॅच्युलेशन्स. अगो लढू नको, लढू नको. मेकअप पुशीन सगळे लढलीस तर अख्खी मेकअप पुशीन, घबरा. नाच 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 ना. लगीन आहे. गाईज, लगीन लागले, मी तर जेवायला बसल्या. जेवायला बघू शकता काय काय आहे. आम्ही आता तिघा बसल्या, श्रवण, केविन आणि मी. बाई मागं ऑर्केस्ट्रा झाली म्हणून आवाज नाही ना, तर बाई जेवून घेतो पहिला. बाय बाय, चला मी चाललो ना. मगाशी तिकडून आलो लग्नाशी घरी आणि घरी थोडा झोपलेलो. म्हणजे पप्पा म्हणजे आल्या ना घरी, मम्मीचं आले आणि लगेच डायघरला गेली, कारण की डायघरला हळद आहे. तर मम्मी आता बसले थांबले, पप्पा पण डायघरची हळदीशी आले आणि सगळे बसले.
आणि टायगर हळद लावले. सो गाईज, आता मी झोपतो, कारण की ना आज जरा तब्येत बरी नाही वाटत. लिली, शेरी नाही, आज जरा तब्येत बरी नाही वाटत, झोपतो आता लगेच. तर गाईज, करूया आजच्या ब्लॉगला इथंच end. Good night, bye bye.